नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's World या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण इथे करणार आहोत अंडा मसाला. अगदी साधी आणि सोपी पद्धत वापरून आपण इथे अंडा मसाला बनवणार आहोत. आणि हॉटेलमध्ये आपण खातो ना तशीच चव आणि रंग पण तसाच आलेला आहे, बघू शकता तुम्ही. अगदी म्हणजे सोपी पद्धत आहे अंडा मसाला करण्याची. तर आपण रेसिपीला सुरुवात करायच्या आधी चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या घरामध्ये जे मसाले असतात ना त्या मसाल्यांमध्येच बनवलेलं आहे, तर आपल्याला काही वेगळे मसाले घ्यायची गरज नाही. आपल्या घरात जे मसाले असतात त्या मसाल्यांमध्येच मी इथे अंडा मसाला बनवलेला आहे. तर घरामध्ये अंडी होती ती उकडून घेतली कुकरमध्ये. 3 शिट्ट्यांमध्ये अंडी छान अशी शिजल्या जातात. थंड झाल्यानंतर त्याची सालं काढली. सालं काढल्यानंतर आपल्या घरामध्ये काटा असतो ना, फोक, त्यांनी त्यावरती असे ठोचे मारायचे. म्हणजे कसं आपण ज्यावेळेला अंड्यांना मीठ मसाला हळद लावतो ना तर त्यामध्ये ते घुसल्या जातात. तर पाहू शकता तुम्ही इथे काट्याच्या साहाय्याने मी असे ठोचे मारलेले आहेत आणि हळद, मीठ, मसाला, थोडी जिरे पावडर, थोडी धने पावडर त्यावरती टाकायची. म्हणजे कसं आणखीन आपल्या अंड्यांना ना चव येते. आणि असे चांगले ते घोळून घ्यायचे मसाल्यांमध्ये. आणि मग एक कढई घेतली, कढईमध्ये चवीनुसार तेल घ्यायचं, थोडंच तेल घ्यायचं, जास्त तेल नाही घ्यायचं, कारण अंडी आपल्याला नुसती 2 ते 3 मिनिट ना परतून घ्यायचे तेलावर. त्यामुळे इथे पाहू शकता तुम्ही 1 चमचा मी तेल घेतलेलं आहे, 1 चमच्यापेक्षा कमी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मी मोहरी घातली आणि पाव चमचा जिरं घातलं, चेचून घेतलेलं आलं लसूण घातलं, 2 हिरव्या मिरच्या कट करून त्याही घातल्या. म्हणजे कसं त्या तेलामध्ये आहे ना तो हिरवी मिरचीचा ना अर्क पण उतरतो आणि चवीला छान लागतं. त्यानंतर 2 चिमूट अशी हिंगाची फोडणी दिलेली आहे. जिरं मोहरी मी यासाठी घातली की मोहरी पण तेलामध्ये ज्या वेळेला आपण घालतो त्याचा स्वाद ना छान येतो. एकदा तुम्ही नक्की ही पद्धत वापरून बघा. त्यानंतर बघा सर्व जिन्नस हे मी इथे परतून घेतलेले आहे आणि हे छान असं परतल्या गेल्यानंतर आपण त्यामध्ये अंडी टाकायची. अंडी 2 ते 3 मिनिट छान अशी परतून घ्यायची. हे बघा चांगले 2 मिनिट अंडी ना तेलामध्ये छान असं ना परतून घ्यायची आणि झाकण ठेवायचं. म्हणजे कसं ते मसाले आहे ना जरा अंड्यांमध्ये घुसल्या जातात. आणि आपण कसे ठोचे मारलेत ना तर त्यामध्ये मग अंडी ज्या वेळेला आपण खातो ना त्यावेळेला ती अंडी ना छान लागते चवीला. आता इथे 2 मिनिट झालेले आहेत आणि आपले ना चांगले अंडी पण चांगली परतून झालेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आणि ज्या कढईमध्ये मी अंडी आपली फ्राय केली त्याच कढईमध्ये अंड्याची भाजी करायची आहे. तर इथे मी तीच कढई घेतली, कढई तापलेलीच आहे, त्यामध्ये आणखी एक चमचा मी तेल घेतलेलं आहे. आता तेल तुम्ही किती खाता त्या अंदाजाने तुम्ही इथे तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल तापल्यानंतर एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा परतून घ्यायचा. कांदा छान असा जरा अर्धा परतला गेला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा. टोमॅटो पण छान असा मऊ पडेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. पण टोमॅटो ज्या वेळेला आपण परततो ना तर तो मऊ पडण्यासाठी थोडंसं पाव चमचा मीठ घालायचं, म्हणजे कसं टोमॅटो आणि कांदा असा छान मऊ पडला जातो, म्हणजे त्याची ना अशी छान ग्रेव्ही तयार होते. तर इथे बघा तुम्ही थोडं मीठ घेतलं आहे आणि ते असं छान असं आपण तेलामध्ये परतून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही कांदा आणि टोमॅटो छान असा बघा मऊ पडलेला आहे. तर आता आपण घरातीलच काही मसाले आता आपण घ्यायचे आहेत इथे. तर हळद घेतलेली आहे पाव चमचा, एक चमचा इथे काश्मीरी पावडर घेतलेली आहे, पाव चमचा इथे मी धने पावडर घेतली, अर्धा चमचा इथे गरम मसाला घेतला आणि पाव चमचा जिरे पावडर, आणि हा घेतला एक चमचा मी कांदा लसूण मसाला. तर तुम्ही घरातील कुठलाही मसाला घेऊ शकता, असं काही नाही. इथे छान असे मसाले तेलामध्ये परतून झाले का ज्या वाटीमध्ये आता मी दही घेतलेलं आहे इथे, तर तुम्ही ना दही जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही 2 चमचे चण्याचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं तव्यावर आणि ते घालायचं, म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार होते. मी इथे दह्याचा वापर केलेला आहे. इथे मी अर्धी वाटी दही घेतले, ते छान असं फेटून घेतले आणि गरम गरम गॅस असेल ना, म्हणजे गॅस मोठा असेल ना तर दही घालायचं नाही, गॅस एक तर कमी करायचा नाही तर मग बंद करायचा, त्यानंतरच दही आपण इथे मसाल्यांमध्ये घालायचं, नाहीतर मग दही कसं फाटू शकतं. म्हणून इथे मी गॅस एकदम मंद केलेला आहे आणि त्यावरती दही घातलेलं आहे. आता दही छान असं तेलामध्ये ना परतून घ्यायचं मसाल्यांमध्ये. हे बघा इथे छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. पण आता मसाल्यांनी तेल सोडावं म्हणून 2 मिनिट त्यावरती आणखी आपण झाकण ठेवायचं आहे. इथे 2 मिनिट झालेले आहे. मसाल्यांनी पण बघू शकता तुम्ही छान असं तेल सोडलेलं आहे. एकदम मस्त मसाले असे ना तेल सोडतात. आणि मसाला तुम्ही कोणताही घेऊ शकता, आपल्या घरात जो असेल तो. इथे छान आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता त्यामध्ये अंडी फ्राय करून घेतलेली आपण ग्रेव्हीमध्ये सोडले. आता तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे तर तुम्ही तिथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता ज्या वाटीमध्ये मी दही घेतलं होतं ना त्याच वाटीत थोडं पाणी घालून तेच वाटीतलं पाणी मी इथे ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे. आणि चवीपुरतं थोडंसं मीठ, मीठ बेतानीच घाला, कारण अंडी फ्राय करताना पण आपण मीठ घातलं होतं आणि कांदा टोमॅटो मऊ पडण्यासाठी पण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ इथे तुम्ही कमीच घाला. तर आता इथे छान बघा अंडे घालून घेतले, त्यावर भरपूर कोथिंबीर घातलेलं आहे. पुन्हा आपल्याला ना 5 मिनिट झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही कलर पण किती छान आलेला आहे, नाही का. झटपट होणारी रेसिपी आहे, काही वेळ लागत नाही ना, अगदी आपल्या घरातल्या मसाल्यांमध्ये होऊ शकते आणि चव तर हॉटेलसारखीच असते. तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे बघू शकता आपले 5 मिनिट झालेले आहे आणि छान अशी आपली इथे अंडा मसाला पण तयार झालेला आहे. बघू शकता. ज्यांना मटण, मासे खायला आवडत नाही, तर अंडी खायला आवडतात, तर त्यांनी नक्की ही रेसिपी ट्राय करा. चवीला तर अप्रतिम झालेली आहे आणि तुम्ही बघा एकदा ट्राय करून, चव अप्रतिम लागते, भन्नाट अशी. आणि हो, जर तुम्हाला इथे दही नसेल घालायचं ना, तर आपल्या घरामध्ये बेसन पीठ असतं, तर ते सुद्धा 2 चमचे तेलावर भाजून आपण या ग्रेव्हीमध्ये घालू शकतो, त्यांनी पण चव एकदम छान येते. बघू शकता रंग पण किती सुरेख आलेला आहे, बघूनच खावंसं वाटतं ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.